त्याच ब्राह्मणवादाला पुढे घेऊन जाणारी माणसं महाबोधी महाविहार त्या कमिटीमध्ये त्या तिथे शिरकाव करतात आणि एक प्रकारे ही बाब बौद्धवादाला खऱ्या अर्थाने हे बौद्धवादाचं एक प्रकारे विडंबन आहे. आपण ही बाब लक्षात घेतली पाहिजे की ज्या महापुरुषाने ब्राह्मणवादाला कायमस्वरूपी नेस्तनाबूत करण्याचा विडा उचलला होता, भिक्षू संघाची फौज, वैचारिक फौज असे लढवय्ये आपल्यासोबत ठेवले होते आणि त्या अनुषंगाने या देशामध्ये मैत्री, स्वातंत्र्य, समता ही न्यायमूल्य प्रस्थापित केली होती. आज परत तीच वेळ या देशामध्ये यावी ही बाब आपण अत्यंत गांभीर्याने लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं आम्हाला सांगणं आहे, आम्ही अद्यापही ते विसरलेलो नाही. सरकार जर न्याय हक्काच्या आड येत असेल तर बंड करून उठलं पाहिजे. ही बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला हा जो आम्हाला ही जी शिकवण आहे ती कायमस्वरूपी आमच्या ध्यानीमनी आहे. त्यामुळे 1949चा हा जो BT act आहे हा रद्द झालाच पाहिजे आणि एकंदरीतपणे त्याचा सगळं प्रशासनाचा जो कारभार आहे तो केवळ आणि केवळ बौद्धांच्याच हातात देण्यात आला पाहिजे. तुम्हाला सांगायला मला आनंद होईल, बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिगत लायब्ररीमध्ये त्यांच्याकडे त्यांचं एक पुस्तक होतं. ते पुस्तक Bodh Gaya Temple Act 1935, Congress and Mahasabha यांची मतं आणि नामवंत भारतीय आणि युरोपियन यांची त्याबाबतची मतं असं एक पुस्तक त्या कालखंडामध्ये काढण्यात आलं होतं. ते पुस्तक बाबासाहेबांच्या संग्रही सिद्धार्थ कॉलेजची जी लायब्ररी आहे मुंबईला तिथे अजूनही आहे. सांगायचं तात्पर्य हे की बाबासाहेब सुद्धा या विषयावर अत्यंत गांभीर्याने लक्ष ठेवून होते. प्रश्न असा झाला की 1956ला या क्रांतीभूमीमध्ये, या नागनगरीमध्ये दीक्षा घेतल्याच्या नंतर अवघ्या 1.5-2 महिन्यामध्ये बाबासाहेब आपल्यातून निघून गेले. अन्यथा हा लढा कधीच निकालात काढला असता. परंतु मी एक बाब आपण अजूनही या देशातल्या त्या ब्राह्मणवाद्यांना ठाम ठासून सांगितली पाहिजे ती अशी की जरी आज आमचे बाबासाहेब आमच्यासोबत जरी नसतील हयात, परंतु त्यांचा विचार आणि त्यांचे लेकरं ही काही कमी नाहीत, ही न्याय आणि हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटपर्यंत हा लढा आपण लढत राहू आणि न्याय मिळवूच मिळवू. मला आशा आहे की बौद्ध बांधव या बाबतीमध्ये अत्यंत सजग आहेत आणि अत्यंत तत्परतेने याला निश्चितपणे पुढे घेऊन जातील आणि निश्चितच आपल्याला यश मिळेल. मी आपल्या सर्वांना यश चिंतितो, इथेच थांबतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
प्रज्ञाशील करुणा करा महिमा तुझा अपार, युगंधरा क्रांती वीरा वंदन तुला त्रिवार. विश्वशांतीचा.
मार्ग जो बुद्धाने दिधला, त्या बुद्धाचा धम्म जगिया वंदनीय ठरला.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
कर हा उठाव घालून घाव हाती मशाल घे.
जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे.